क्रमांक तीन जे आहे त्याच्यामध्ये सीआयडी कडे जरी तपास असला तरी पोलीस प्रशासन, जिल्हा पोलिसांनी अटकेसाठी चार पोलीस पथकं तयार केलेले आहेत आणि त्याबाबतचा शोध जो आहे त्याचं दिवस रात्र ते काम चालू आहे आमचं. अजूनही पथकं बाहेरच आहेत आणि अटकेसाठी जशी ज्या ज्या यंत्रणेकडून किंवा जे गोपनीय माहिती मिळत आहे किंवा ग्रामस्थ सुद्धा आम्हाला काही माहिती शेअर करत आहेत त्याच्यानुसार जे इनपुट मिळतात त्याप्रमाणे सर्व दिशेने तपासाचं काम चालू आहे. क्रमांक चार आणि पाच हे परत एकदा सांगतो की सह आरोपी बनवणं हे सीआयडी कडे तपास असल्यामुळे सदरबाबत जे काही सविस्तर तक्रार अर्ज येणार आहे त्या त्याच्या माननीय एस पी स्तरा सरांच्या स्तरावरून संबंधित विभागाला कळवण्यात येईल आणि त्यानुसार त्यांच्याकडून पाठपुरावा देखील करण्यात येईल.
पानकर साहेब, आतापर्यंत जे आक्षेप घेण्यात आले ते सगळे आक्षेप पोलिसांच्या तपासावर होते. एस I T आणि सीआयडीचा तपास हा पुढे सुरू झाला, मात्र त्यापूर्वी ज्या घटना घडल्या होत्या त्या आपल्या अक्षरात येतात, त्यांची मागणी आहे सातत्याने, त्या संदर्भात कारवाई काय?
बरोबर आहे. त्यामध्ये असं झालेलं आहे की सुरुवातीला जो जे काही चौकशी करण्यात आलेली होती विभागामार्फत त्यामध्ये आता जसं देशमुख कुटुंबियांचं म्हणणं आहे की आमचं स्टेटमेंटच नोंदवलेलं गेलेलं नाही, तर त्या अनुषंगाने आता सखोल त्यांचं स्टेटमेंट जबाब नोंदवणं आणि त्यावरून पुढची चौकशी करणं हे अपेक्षित आहे आणि ते आम्ही करणार आहोत.
तुम्ही किती दिवसात करणार?
कारवाई करण्याची मागणी.
प्रशांत महाजन आणि राजेश पाटील
बरोबर आहे. त्याच मुद्द्याच्या अनुषंगाने आहे की जे जे आक्षेप आहेत ते डिटेलमध्ये अजून आपल्याकडे एकही
साहेब एक बोलू केस पोलीस स्टेशनने एकही ही माहिती तुम्ही विचारतात की हा प्रश्न तुमचा नाही, हा प्रश्न कुटुंबियाचा सुरुवातीला आहे, आता तुम्हाला माहित झाला.
प्राप्त नाहीये.
केस पोलीस स्टेशनने हे जे आपलं बोलतो का आपण, यातले एकही शब्दही एस पी साहेबांपर्यंत पोहोचवलेला नाही आणि पानकर साहेबांपर्यंत पोहोचलेला नाही. त्याच्यामुळं ती सगळी इन्व्हेस्टिगेशन जी होणार आहे त्याची सगळी माहिती आपण देणार आहेत अठ्ठावीस तारखेपर्यंत आणि मग ते पुढच्या आठ दिवसामध्ये ते आपल्याला त्याची सगळी माहिती करून काय कारवाई होणार आहे ते आपल्याला देणार आहे.
स्वतंत्र व्हावी बोलो.